म्हाद्या धाव म्हाद्या धाव म्हणत कावडीनं मुंगी घाट केला सर. शिखर शिंगणापूर येथील यात्रेचा मुख्य दिवस उत्साहात पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी. भर दुपारी रणरणत्या उन्हात डोंगर कपारीच्या मधून अवजड अशा कावडी घेऊन म्हाद्या धाव म्हाद्या पाव हर हर महादेवच्या जयघोष करत शिवभक्त आज शिखर शिंगणापूर येथील अवघड असा मुंगी घाट सर करत मानाच्या कावडीमधील जलाने शिवलिंगाला जलाभिषेक घालून आज यात्रेची सांगता झाली. दरम्यान मुंगी घाट सर करताना थरार आणि नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी यावेळी लाखो भाविक उपस्थित होते. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर येथील महादेवाची कावड यात्रा शिवमंदिरात गुढी उभारून या यात्रेला सुरुवात झाली होती. हळदीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ध्वज बांधण्यात आले. त्यानंतर इंदोरचे काळगावडे राजे यांनी काल शिवपार्वतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर अवघड अशा मुंगी घाटातून कावडीवर चढण्यास सुरुवात झाली. त्यानुसार आज कावडी मुंगी घाटातून वर येऊ लागल्या. शिखर शिंगणापूरचा डोंगर हा सह्याद्रीच्या डोंगररांगातील अखेरच्या टप्प्यातील म्हणून ओळखला जातो. अतिउंच आणि अवघड चढणीचा असलेला मुंगी घाट या डोंगरात आहे. खळद, एखतपूर, शिवरी, बेलसर, सासवड, मावळ या पंचक्रोशीमधून मोठ्या प्रमाणात कावडी येतात. खळद येथील निवृत्ती महाराज खळदकर, सासवड येथील काशीनाथ कावडे, संत तेली भुतोजी बुवा या मानाच्या कावडी कोथळे भागात आज दुपारी पोहोचल्या. कावडीपुढे भाविकांकडून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कावडींना ठिकठिकाणी ओवाळण्यात येत होतं. तांब्याचे दोन हंडे, त्यावर उंच असा झेंडा, त्याला विविध रंगाचे कपडे लावून सजवण्यात आलं होतं. कावड समांतर राहण्यासाठी त्याला सर्व बाजूंनी दोरखंडही लावण्यात आला होता. हळूहळू कावडी पुढे सरकत होत्या. सायंकाळी उशिरा मानाची संत तेली भूतोजी बुवा यांची कावड दुसऱ्या टप्प्यावर आली होती. अंधार होऊन सुद्धा कावडी पाहण्यासाठी भाविक थांबून होते. अखेर रात्री उशिरा या सर्व कावडी मोठ्या भक्तीत आणि उत्साहात मुंगी घाट सर करून वर आल्या. कावड मिरवणुकीपुढे ढोलताशे, सनई, हलगी या वाद्यांचा गजर कडकडाट सुरू होता. कावड खांद्यावर घेऊन नाचवली जात होती. सर्व तल्लीन होऊन नाचत होते. कावडी महादेवाच्या मंदिरात दाखल होऊन कावडीमधून नीरा नदीसह पंचनद्यांच्या आणलेल्या जलाने शिवलिंगाला अभिषेक घालण्यात आला. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.